फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत. कुठे आलो ग?
एक साथ ही ना.
खाना खाणे आहे. हॅलो, आपण कुठे आलो?
रियांश हॉटेलमध्ये.
हे बघा, या इकडे पण बघा, इथे पण बघा. हिने गॉगल घातले, हिला पण बघा.
हे मला पण.
हा, हिने पण गॉगल घातलं. हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलो आहे ना.
फोटो काढायला.
फोटो काढायला आलो. अजून बोला.
b'day party यांची.
हा, आमच्या बर्थडेची पार्टी आहे. एक, दोन, अजून कुठे? हा, ही तीन. हा, हे पण चार. आम्ही इतकी छान पार्टी केली, त्यात आमची एक मॉडेल ती बघा, फोटोशूट चाललाय आणि ते बाकीच्यांचा फोटोशूट चाललाय. हा, ही राहिली. मी बोलले ना, आमची मॉडेल.
पाय बरा झाला वाटतं. हे पाय बरा झाला.
कोणाला पाय दुखत होता?
माझा पाय.
अच्छा, हिचा पाय दुखत होता तरी ही आली बर्थडेला. Thank you, thank you. हिच्याकडनं एक गोष्ट नक्की शिका. काय शिका?
माझा पाय दुखत आहे तरी मी जेवायला आले.
Thank you. तिचा पाय दुखतो तरी ही जेवायला आल्याबद्दल धन्यवाद. इतकं छान असं.
हो, खूप छान हॉटेल आहे.
मग तुम्ही या आमच्या बोईसरला, रेयांश हॉटेलमध्ये न्यू है ना? या, जेवा आणि फोटोशूट करा.
या आणि जेवा, बिल देऊ नका, फ्री.
नाही नाही, बिल द्यायचं नसेल तर एका फ्रेंडला सांगा b'day party इथं दे, मग आपल्याला बिल द्यायची गरजच नाही. हे बघा, आम्ही आता चष्मा घालून फोटो काढतो. कसं दिसतो, कसं दिसतो?
एकदम छान.
हे बघा, लगेच आले गॉगल बघून. आणि इथे फोटोशूट पण झालं.
अरे मी
तुला पाहिजे? धर घे. कशी का दिसते? वा, मस्त मस्त, छान छान.
हे चष्मा किती का?
हिचा चष्मा, तुझा चष्मा तिच्याकडे. आमचे फोटोशूट इतके भारी चालू आहेत. जेवढं जेवणात टाइम नाही घालवला आम्ही, तेवढं फोटोशूटला घालवतोय.
ए चलो, लाइन पे खड़े रहो.
लाईन पे कैसे खडे रे?
मैं हूं ना.
हा बघा, किती छान नमस्ते करतोय. याला दाखवू का? असे फोटोशूट चालू आहेत. ह्या फोटो काढत नाही, पण यांना मी दाखवते. हे आमचे शूट करतात. हे बघ, अशा लाईनीत उभे आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर मी पण लाईनीत जाते.
अरे, मी इकडे आहे.
अगं, त्या फोटो व्हिडिओ काढताय, मी नाही. हा बघा.
तेच गाणे, तेच गाणे. हा.
प्रॅक्टिस चालू आहे. हॉटेलवाले आम्हाला बोलणार आहे, ह्या बायका जेवायला आल्या का रील काढायला आल्या?
डाल लेकिन है ना.
काय झालं?
फोटो काढायचा, फोटो. अरे तुझं हिंदी है, हिंदी है. नहीं, इंग्लिश भी आएगा ना.
मला गिफ्ट काय देते?
हा माझ्याकडून तुझ्यासाठी बुके.
गणपतीला डेकोरेशन भेटलंय.
घेऊन जाऊया.
मी हा नेते गणपतीच्या डेकोरेशनला.
व्हेरी गुड, घेऊन जा.
एक चले.
ते पण चांगलं वाटतं ना, बेल छान आहे.
हा ना, हा. चला, आता आम्ही फोटोशूट करतो.
फोटो काढेवर.
अरे, रील्स आणि दुसरे.
आम्ही असे नॅचरली थोडे सावळे आहेत. तर थोडा फोटोमध्ये गोरे ते येऊ नाही, ही गोरी आहे.
नाही, मेकअप केला.
हे बघा, केस मोकळे केले फोटो खिचायला. आम्हाला नक्की फोन येणार आहे नक्की. या गेल्या कुठं जेवायला. हे बघा, हा दुसरा ग्रुप बघा किती सभ्यपणे फोटोशूट करतोय आणि एक आम्ही अजिबात नाही संस्कारी.
आम्ही आम्ही दोघे भाऊ.
आम्ही आमच्या सासरे सासूंसोबत संस्कारी, मैत्रिणींसोबत फ्रेंड. हे बघा, इथं किती छान अशी मूर्ती आहे. मस्त छान असं मस्त वाटलं फोटोशूट. आणि हे पण खूप सुंदर आहे. रियांश हॉटेल रिअली खूप छान आहे, मस्त असं. त्यांच्या फोटोशूट चालूच आहे.
हे रंजू, माझं भारतीचं काय फोटो.
हिमानी, फिर से एक स्पीच दे देना.
मेरे कॉलोनी वासियों, आज की पार्टी के लिए बहुत बहुत धन्यवाद.
हाँ. हाँ.
ऐसे ही ऐसे ही ऐसे ही पार्टी देते रहे, खाते रहे, पीते रहे, मस्त रहे, स्वस्थ रहे.
और पार्टी हमने दी है.
हमें आशीर्वाद दे, हम ऐसे ही आगे.
नेक्स्ट टाइम पुढे कॉलेज.
ही आमची मनीषा आहे, तिला खूप घाई असते यायची जायची. फोटो नाही काढते, मी व्हिडिओ काढते ते. हे बघा. आणि thank you, तू छान काय आणला? चष्मा. चष्मा आणला आणि त्याच्याने आमचे छान छान फोटो आले, त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला सप्रेम भेट भेटते. सगळ्यात पहिले सप्रेम भेट भेटली आहे हिमानीला. हिमानी मार्च महिने, मे महिन्याची आहे. त्याच्यानंतर तू आहे ना ग?
हा, माझं.
मनीषाला पण भेटला आहे. मनीषाला भेटला आहे. मनीषाला भेटले आहे पैसे, माहिती नाही किती आहे. कॉन्ट्रीब्युशन जास्त काढले आम्ही यावेळेस. धन्यवाद. खूप आहे आमच्याकडे, आम्ही दिलं आहे त्यांना. अशा प्रकारे मलाही भेटत आहे, कारण जून महिन्यात माझा बड्डे होता. धन्यवाद. याच्यात किती पैसे भेटले मी सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर भेटणार आहे अर्चिताईला. अशा आम्ही चौघींनी मिळून पार्टी दिली आहे. आणि याच्यात काय करणार आहे आपण? काय घ्यायचं गिफ्ट?
इसका
थोडा आज ब्राईट.
गरबे की शॉपिंग.
<laughs> बरोबर, गरबे की शॉपिंग करेंगे इस मौके पे. मस्त.
सीधा घूमने जाएंगे. हा, अर्चुताईला दिलं ना? हे बघ, अर्चुताईला दिलं. 500 रुपये पण एक्स्ट्रा दिले.
मला नाही सबको थाईलैंड का तिकीट मिल चुका है.
हे आम्हाला.
ये तेरा और ये मेरा.
ये सही बात नहीं है.
ये मेरा, ये मेरा.
हे लेकिन ये गलत हुआ, इसको 500 दिया, हमको नहीं दिया 500.
मेरा, ये मेरा, सारा
हमारे आमच्या लग्नाला हे लोक आले नव्हते म्हणून आम्हाला आत्ताच एनवलप दिलं एवढ्या लेट.
लग्न लावून टाकलं काय?
अरे, आम्ही आता निघालो आहे आमच्या आमच्या घरी. इतका मस्त. हे बघा, याचा बाहेरचा व्ह्यू पण इतका छान आहे.
चलो चलो. अरे, ते बंद झालं.
मस्त आहे, छान.
कोणी कोणी बसतात? चला चला.
हे हॉटेल.
ये देखिए, चाइना.
असं हॉटेल आहे मस्त, 89 चायना टाऊन. आम्ही चायना, आपण चायनाला गेलो जेवायला.
ऊपर देखा नहीं तूने? पूरे ड्रैगन के ही तो वो था.
हो, आम्ही
अंदर जहाँ बैठे थे हम, सिटिंग एरिया, ऊपर लाइट. हमको कहाँ दिखाई दी? हम कांच की
हम खाने खाने के चक्कर में ऊपर नीचे कहीं नहीं देखा. हम चायना में जाके खाना. फायनली आम्ही आलो आमच्या कॉलनीत. तुम्हाला आमचा अवतार बघून वाटत असेल, फक्त आमच्या तीच छान दिसते. गोरी गोरी पान, फुलासारखी छान.
पांढरी पाल.
वाईट वाटून घेऊ नका, आमच्याकडे ती म्हण आहे, पांढरी पान.
नंतर आमच्या काळी
ती दुसरी, ती फॉरेनची पाल आहे आमची, ती फॉरेन. आता आम्ही एंड करतोय व्हिडिओला आणि पुढच्या पार्टीला परत व्हिडिओ शूट करू. बाय करा ग.
इधर नाईट.
झोपून जा.
शुभरात्री.
शुभरात्री. अजून?
बस, शुभ.
काही नाही, झोपा आता.
आता थकलो आम्ही, खूप थकलो आता.
अरे, ये तो बोलते हैं.